नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांना जयंतीनिमित्त देशभरात अभिवादन. मुद्रा योजनेमुळे दारिद्र्य निर्मूलनाला मदत होऊन गरिबांसाठी रोजगार निर्मिती होईल, पंतप्रधानांचा विश्वास. सेवा हमी कायद्याअंतर्गत राज्यातील नागरिकांना विशेषाधिकार देण्याचा प्रयत्न केल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. देशभरातल्या टोल नाक्यांविरोधात माल वाहतूकदारांनी पुकारलेलं चक्काजाम आंदोलन आजही चालूच. कोल्हापूरसह सर्वत्र रास्ता रोको. प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी हे बोधवाक्य सार्थ करणाऱ्या मुंबई दूरदर्शनचा आज वर्धापन दिन. आणि भारत दक्षिण आफ्रिका दरम्यान धरमशाला इथं पहिल्या T20 सामन्याला प्रारंभ. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज 146वी जयंती. सत्य, अहिंसा, असत्य याचा संदेश स्वतःच्या जगण्यातून अवघ्या जगाला देणारे बापू, भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी असहकाराचा लढा पुकारणारे गांधीजी, आत्मसंयमनातून सत्याग्रहाच्या धारदार शस्त्रानं ब्रिटिशांच्या बंदुकांनाही नमवणारे गांधीजी आणि ब्रिटिश राजवटीला भारत छोडोचा आदेश देणारे महात्मा गांधी, अशा विविध रूपातल्या या राष्ट्रपित्याला आज देशभर आदरांजली वाहण्यात येत आहे. सकाळी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीतल्या नेते लालकृष्ण आडवाणी, काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनीही राजघाटावर महात्मा गांधींना आदरांजली वाहिली. जाज्वल्य देशभक्ती, उच्च आदर्श जीवनमूल्य अंगीकारणारे माजी पंतप्रधान भारतरत्न लाल बहादूर शास्त्री यांची आज 111वी जयंती. वयाच्या 17व्या वर्षी महात्मा गांधींनी आवाहन केल्यानंतर शास्त्रीजी असहकार आंदोलनात सहभागी झाले. स्वातंत्र्यानंतर अनेक वर्ष ते राजकीय जीवनात सक्रिय होते. जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर ते भारताचे पंतप्रधान झाले. 1965च्या भारत पाक युद्धात भारताच्या विजयात शास्त्रीजींचं योगदान अतिशय बहुमोल होतं. जय जवान जय किसान या त्यांनी दिलेल्या मंत्रामुळे सारा देश भारावून गेला होता. मूर्ती लहान पण कीर्ती महान या उक्तीचा प्रत्यय शास्त्रीजींच्या जीवन प्रवासातून दिसत राहतो.
राज्यातही आज राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचा हा वृत्तांत.
विधानभवनात विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी गांधीजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय आणि इतर अधिकाऱ्यांनीही पुष्पहार अर्पण केला. नागपूरमध्ये राजभवनातल्या दरबार हॉलमध्ये राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी गांधीजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. विभागीय आयुक्त कार्यालयात गांधीजी आणि शास्त्रीजी यांच्या प्रतिमांना पुष्पहार वाहण्यात आला. वर्धा जिल्ह्यातल्या सेवाग्राममधल्या बापू कुटीला वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी भेट दिली. तसंच भजन आणि प्रार्थनेत सहभाग घेतला. अनेकांनी चरखा चालवत सूतकताई केली. गांधी जयंतीनिमित्त प्रार्थना सभेचंही आयोजन करण्यात आलं होतं. विदेशी पर्यटकांनीही बापू कुटीला भेट दिली. मुंबई उपनगरीय रेल्वेच्या मुलुंड स्थानकावर खासदार किरीट सोमय्या यांनी आज स्वच्छता अभियान आयोजित केलं होतं. शालेय विद्यार्थ्यांचाही यात सहभाग होता. मुंबईतल्या कलिना इथं मिनी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला आमदार आशिष शेलार, सुनील शेट्टी, धनराज पिल्ले यांच्यासह अनेक मान्यवर आणि शालेय विद्यार्थी उपस्थित होते. पुणे रेल्वे स्थानकावर स्वच्छ भारत मोहीम हाती घेण्यात आली. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यावेळी उपस्थित होते. नाशिकच्या प्रबोधिनी ट्रस्टच्या अपंग मुलांच्या शाळेत गांधी जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बाबा आमटे यांचे सहकारी मुकुंद दीक्षित कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कोल्हापूरमध्ये पदयात्रा, स्वच्छता अभियान, अभिवादन यात्रा अशा विविध कार्यक्रमांनी गांधी जयंती आज साजरी करण्यात आली. गांधी मैदानातल्या गांधीजींच्या पुतळ्याला महापौर वैशाली डकरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी पुष्पहार अर्पण केला. जळगाव इथं महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त गांधी रिसर्च फाउंडेशनतर्फे अहिंसा सद्भावना यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वांना अहिंसा आणि सद्भावनेची सामूहिक शपथही देण्यात आली. नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छता रॅली काढण्यात आली. यावेळी स्वच्छतेसंबंधी घोषवाक्यासह शहरातून रॅली काढण्यात आली. हिंगोली शहर आणि जिल्ह्यात विविध शासकीय, निमशासकीय कार्यालय, स्वयंसेवी संघटना आणि विद्यार्थ्यांच्या लोकसहभागानं अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. औरंगाबाद इथंही गांधीजींच्या पुतळ्याला विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पुष्पांजली अर्पण केली. धुळ्यात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी दोन्ही नेत्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. अहमदनगर जिल्ह्यातही अनेक ठिकाणी स्वच्छताविषयक कार्यक्रम राबवण्यात आले. जालना शहरातही आज महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. शहराच्या स्वच्छतेसाठी सर्व नागरिकांचा सहभाग आवश्यक असल्याचं राज्याचे पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी सांगितलं.
मुद्रा योजनेमुळे देशात दारिद्र्य निर्मूलनाला मदत होणार असून समाजातल्या गरिबांसाठी रोजगार निर्मिती होईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. झारखंडमधल्या दुमका इथं मुद्रा कर्ज वितरण महामेळाव्यात ते आज बोलत होते. मुद्रा योजना सुरू केल्यापासून 42 लाख लाभार्थींना 26,000 कोटी रुपये वितरित करण्यात आलेत. लाभार्थ्यांमध्ये 20 लाख महिलांचा समावेश आहे. या योजनेमुळे महिला सबलीकरणाला हातभार लागणार असल्याचंही त्यांनी नमूद केलं. लहान उद्योजक आणि विक्रेत्यांसाठी बँकेचा पर्याय खुला नसल्यास त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुद्रा योजना उपयोगी पडेल असंही पंतप्रधान म्हणाले. दुसऱ्या एका कार्यक्रमात बोलताना हवामान बदल हा सध्या जगासमोर मोठा चिंतेचा विषय ठरल्याचं पंतप्रधान म्हणाले. झारखंडमधल्या खुंटी जिल्हा न्यायालयात 180 किलोवॅट सौर ऊर्जा प्रकल्पाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. 2022 पर्यंत 175 गिगावॅट नूतनक्षम ऊर्जेच्या उत्पादनासाठी भारत कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार पंतप्रधानांनी केला. भारत 2030 पर्यंत हरित वायू उत्सर्जनामध्ये 35% कपात करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज स्पष्ट केलं. राष्ट्रीय निर्धारित योगदान दस्तावेज म्हणजेच INDC जाहीर करताना ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. 2005च्या उत्सर्जनाच्या पातळीच्या तुलनेत ही कपात 33 ते 35% असेल अशी माहिती त्यांनी दिली. 2030 पर्यंत अपारंपरिक ऊर्जा स्रोतांपासून 40% विद्युत निर्मिती करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे असंही त्यांनी सांगितलं. पॅरिस इथं होणाऱ्या हवामान बदल विषयक परिषदेच्या आधी भारतानं ही घोषणा केली आहे. हरित वायू उत्सर्जनाला फारसे जबाबदार नसलो तरीही हवामान बदलाविरुद्धच्या लढ्यात आपलं योगदान द्यायला भारत कटिबद्ध असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याआधीच स्पष्ट केलं आहे. सेवा हमी कायद्यातील सेवा ऑनलाईन देणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरलं आहे. राज्यातील नागरिकांना या सेवेअंतर्गत विशेषाधिकार देण्याचा आम्ही प्रयत्न केला असून 8 विभागांच्या 46 सेवा सामान्यांना घरबसल्या देता येतील. लवकरच या सेवांसाठीचं मोबाईल ॲप देखील तयार केलं जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत केली. सेवा हमी कायद्यातील ऑनलाईन सेवांचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सेवा हमी कायद्यामुळे जनतेला सेवा हक्क मिळाला आहे. भविष्यात उर्वरित सेवाही ऑनलाईन देण्याचा प्रयत्न केला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्याचा वापर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि विद्युत निर्मितीसाठी करण्याच्या धोरणावर प्राधान्यानं विचारविनिमय चालू असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. स्वच्छ महाराष्ट्र अभियानाचा भाग म्हणून हे धोरण आणणार असल्याचं ते म्हणाले. स्वच्छ महाराष्ट्र अभियानाअंतर्गत हागणदारी मुक्त अशी राज्यातली 19 शहरं आणि मुंबईतल्या 2 प्रभागांचा गौरव करताना ते मुंबईत बोलत होते. देशभरातल्या टोल नाक्यांविरोधात मालवाहतूकदारांनी कालपासून सुरू केलेलं चक्काजाम आंदोलन आज दुसऱ्या दिवशीही कायम आहे. या आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणून मालवाहतूकदारांनी आज देशभर महामार्ग रोको आंदोलन केलं. कोल्हापूर जिल्हा मालवाहतूकदार असोसिएशनच्या वतीनं आज पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं.
महामार्गावर बैठक मारून मालवाहतूकदारांनी वाहतूक रोखून धरली. टोलनाके बंद करावेत, TDS रद्द करावा अशी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलकांनी महामार्गाचा परिसर दणाणून सोडला. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ खोळंबली होती. मात्र या आंदोलकांना ताब्यात घेऊन पोलिसांनी महामार्ग खुला केला. तर मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन चालूच राहील असं सांगत केंद्र आणि राज्य शासनानं समन्वयानं हा प्रश्न सोडवावा अशी मागणी असोसिएशनच्या वतीनं करण्यात आली आहे. अवयवदानाचं महत्त्व पटवून देण्यासाठी नवी मुंबईतल्या फोर्टिस रुग्णालयानं आज वॉकेथॉनचं आयोजन केलं होतं. वाशी रेल्वे स्थानक ते फोर्टिस रुग्णालय या दरम्यान झालेल्या या वॉकेथॉनमध्ये ज्येष्ठ नागरिकही सहभागी झाले. हृदयरोपणाची शस्त्रक्रिया यशस्वीपणे करणारे डॉक्टर अन्वय मुळे यांनी अवयवदानाचं महत्त्व विशद केलं. अचेत रुग्णांचे अवयव गरजूंना दान करण्याचं धारिष्ट्य रुग्णाच्या नातेवाईकांनी दाखवल्यास अनेकांना जीवनदान मिळू शकतं असं ते म्हणाले. नवी मुंबईचे पोलीस आयुक्त प्रभात रंजन यांच्यासह इतर मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. मुंबई दूरदर्शन केंद्राचा आज 43वा वर्धापन दिन. या वाहिनीवरील सुरुवातीचे सर्व कार्यक्रम कृष्णधवल होते आणि केवळ 2च तास कार्यक्रम प्रसारित होत असत. छायागीत, गजरा, ज्ञानदीप, प्रतिभा आणि प्रतिमा, फूल खिले है गुलशन गुलशन, नाट्यावलोकन, कामगार विश्व, अमृतमंथन, आमची माती आमची माणसं, हास परिहास, साप्ताहिकी अशा या केंद्राची निर्मिती असलेल्या दर्जेदार कार्यक्रमांनी मुंबई दूरदर्शनला आपली वेगळी ओळख मिळवून दिली. 15 ऑगस्ट 1994 रोजी या केंद्रावरून स्वतंत्र मराठी वाहिनीच्या प्रसारणाला प्रारंभ झाला. राज्यात एकाच वेळी सर्वत्र प्रसारित होत असलेली सह्याद्री ही एकमेव वाहिनी आहे. या वाहिनीवरून रोज 5 वार्तापत्र प्रसारित होतात. आजही सायंकाळी 7 आणि रात्री 9:30च्या बातम्या सर्वाधिक लोकप्रिय आहेत. आजच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून रोज दुपारी 2:30च्या बातमीपत्रात झटपट बातम्या सुरू करण्यात आल्या आहेत. बातमी क्रिकेटची. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात धरमशाला इथं पहिला T20 सामना सुरू झालाय. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. गोलंदाज श्रीनाथ अरविंदचं या सामन्याद्वारे पदार्पण होत आहे. अजिंक्य रहाणे, हरभजन सिंह आणि अमित मिश्राला या सामन्यासाठी विश्रांती देण्यात आली आहे. दिल्ली इथं नुकत्याच झालेल्या T20 सामन्यात भारतीय अ संघाकडून दक्षिण आफ्रिकेला पराभूत व्हावं लागल्यानं आजच्या सामन्यात भारताचं पारडं जड वाटत आहे. 3 T20सह दक्षिण आफ्रिकेचा संघ या दौऱ्यात 5 एकदिवसीय सामनेही खेळणार आहे.
Right arm fast is the caption.
I think you'll find that the first ball prepare to be qualified as fast.
या सामन्याचं आपण पाहत आहोत.
Got a very strong action, almost like a javelin thrower at times, and he does extract a lot of bounce and pace out of the South African surfaces in particular. A strong young man.
That's going to be fascinating to watch because India have picked Bhuvneshwar Kumar, Mohit Sharma, Srinath Arvind, bowlers who tend to take the pace of the ball, wobble it around a little bit. Completely different in approach. Got a man out on the boundary at deep backward square and one at third man. Predictable. Fine legs inside the circle.
फलंदाजीची सुरुवात केली आहे. 12 धावांवर 0 गडी बाद अशी आताची स्थिती.
He's only played one ball so far, Shikhar Dhawan. He runs into ball.
आणि आता हवामान वृत्त. गेल्या 24 तासात राज्यात बऱ्याच ठिकाणी पावसानं हजेरी लावली. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या तुळजापूर तालुक्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाला. जिल्ह्यात वीज पडून 2 महिलांचा मृत्यू झाला असून 5 जण जखमी झालेत. ठाणे जिल्ह्यातही विजेच्या कडकडाटासह पाऊस बरसला. पालघर जिल्ह्यातल्या जव्हार मोखाडा इथं जोरदार पाऊस झाला. मुंबई शहर आणि परिसरात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. पुण्यातही रिमझिम पाऊस झाल्याचं वृत्त आहे. लातूर, उस्मानाबाद, भूम, कळंब इथंही विजेच्या कडकडाटासह पाऊस पडत असून सिंधुदुर्गात कुडाळसह अनेक ठिकाणी पर्जन्यवृष्टी चालू असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलंय. येत्या 36 तासात दक्षिण कोकणासह दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये: मुंबई कमाल 34, किमान 26, नागपूर 35 आणि 25, पुणे 32 आणि 22, औरंगाबाद 33 आणि 23, नाशिक 32 आणि 22, कोल्हापूर 29 आणि 21, रत्नागिरी 32 आणि 23, सोलापूर 35 आणि 23 आणि अमरावती कमाल 34, किमान 23 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांना जयंतीनिमित्त देशभरात अभिवादन. मुद्रा योजनेमुळे दारिद्र्य निर्मूलनाला मदत होऊन गरिबांसाठी रोजगार निर्मिती होईल, पंतप्रधानांचा विश्वास.
सेवा हमी कायद्याअंतर्गत राज्यातील नागरिकांना विशेषाधिकार देण्याचा प्रयत्न केल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. देशभरातल्या टोल नाक्यांविरोधात माल वाहतूकदारांनी पुकारलेलं चक्काजाम आंदोलन आजही चालूच. कोल्हापूरसह सर्वत्र रास्ता रोको. प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी हे बोधवाक्य सार्थ करणाऱ्या मुंबई दूरदर्शनचा आज वर्धापन दिन. आणि भारत दक्षिण आफ्रिका दरम्यान धरमशाला इथं पहिल्या T20 सामन्याला प्रारंभ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्य शासनातर्फे देण्यात येणारा यंदाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ व्हायोलिन वादक आणि संगीतकार प्रभाकर जोग यांना जाहीर झाला आहे. त्यानिमित्त त्यांची ध्वनिचित्रमुद्रित मुलाखत आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात ऐकण्याची संधी रसिकांना मिळणार आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.